मागच्या वेळी आपण क्षेत्रफळ काढायला शिकलो होतो आणि त्याचं सूत्र पण तुम्ही स्वतः बनवलं होतं, बरोबर? कशा कशाचं बनवलं होतं? चौरस. Very good. मग सांगा आता ही आकृती कशाची आहे? आयताची, बरोबर. आयताचं क्षेत्रफळ काय आहे कोण सांगेल? ओरडू नका, हात वर करून सांगा. सांग करुणा.
बाजू गुणिले रुंदी.
नाही,
लांबी गुणिले रुंदी.
बरोबर, लांबी म्हणायचं. बाजू चौरसासाठी शब्द वापरायचा. लांबी गुणिले रुंदी. ठीक आहे. आपल्याला बऱ्याच जणांनी प्रश्न टाकलाय, कमेंट टाकली की त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं. आता तुम्हीच मज्जा बघा, तुम्हीच सूत्र तयार करणार आहात. आकृती कशाची आहे?
आयत.
आयत. आता मी काय करते गंमत बघा, ह्याचे मी केले दोन भाग. काय बनले?
दोन त्रिकोण.
Very good. काय बनले? दोन दोन त्रिकोण.
त्रिकोण.
मग आता तुम्ही सूत्र बनवा, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय बनेल? जर तुम्ही एका आयताचे दोन भाग करून दोन त्रिकोण बनवताय, मग काय येईल सूत्र सांगा.
जसं आपण रुंदी आणि लांबीची गुणिले केलं आणि मग त्यांचं उत्तर जर 50 आलं आणि मग त्या आयताचं आपण अर्ध केलं, मग त्याचं उत्तर 25 येणार.
बरोबर. बरोबर. हेच सूत्रामध्ये कसं तिने बरोबर सांगितलं. काय बनणार सूत्र आपलं बघा. तुम्ही म्हणताय तसं लांबी गुणिले रुंदी, आणि त्याच्या काय करायचंय आपल्याला?
रुंदी. निम्मा.
निम्म. त्यालाच आपण अपूर्णांकामध्ये काय म्हणतो निम्म्याला?
1/2.
1/2. लांबी गुणिले रुंदी गुणिले अर्धे म्हणजेच 1/2. हे आहे कशाचं सूत्र?
त्रिकोणाचं.
त्रिकोणाच्या कशाच?
क्षेत्रफळाचं.
त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र.
सूत्र.
राहील का लक्षात?
हो.
त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र बरोबर. कधी तुम्ही 1/2 आधी पण घेऊ शकता. तसं सूत्र काय आहे? 1/2 गुणिले लांबी गुणिले रुंदी. आहे का नाही सोपं? राहील लक्षात?
हो.
तयार केल्यावर काय बनलं तुमचं? लांबी गुणिले रुंदी गुणिले निम्म म्हणजेच 1/2. राहील ना लक्षात?
हो.
सूत्र कसं तयार झालं त्रिकोणाचं?
हो.
मग वाजवा की टाळ्या.